महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपल्या काही पदाधिकाऱ्यांवर कडक शिस्तभंगाची कारवाई करत त्यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलं असून त्यामध्ये पक्षाचे नियम आणि धोरणांचं उल्लंघन केल्यामुळे वैभव खेडेकर खेड, अविनाश सोंदळकर राजापूर, संतोष नलावडे chiplun आणि सुबोध जाधव माणगाव यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार पक्षातून बडतर्फ करण्यात आलंय. याबाबत पत्रकार परिषद घेऊन वैभव खेडेकर यांनी खुलासा केलाय.
नमस्कार सर्व पत्रकार मित्रांचं मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणणार नाही, माझे ते बरेच वर्ष माझ्या तोंडात आहे, परंतु तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. खरं तर आपल्याला ह्या ठिकाणी तात्काळ किंवा लगेच आपल्याला या ठिकाणी बोलण्याचं कारणच तसं आहे. काल आजच आता थोड्या वेळापूर्वी सोशल मीडियावरती माझे माझ्या आणि सगळे जिल्हाध्यक्ष संतोषजी नलावडे, अविनाशजी सौंदळकर आणि सुबोधजी जाधव रायगड रत्नागिरी जिल्हाध्यक्षांची पक्षातनं हकालपट्टी करण्यासंदर्भातलं किंवा बडतर्फ करण्यासंदर्भातलं पत्र वाचलं मी वाचलं. खरं तर हे अतिशय मला दुःख झालं या सगळ्या गोष्टीचं. खरं तर हे पत्र माझ्यासमोर आहे, माझ्या वीस वर्षाच्या निष्ठेचं सर्टिफिकेट आहे. गेली वीस वर्ष आणि त्यापूर्वी विद्यार्थी सेनेमध्ये बारा वर्ष, असं तीस वर्ष आयुष्याची मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या चरणी या ठिकाणी अर्पण केली होती. आणि अनेक आंदोलनं असतील, अनेक मोर्चे असतील, अनेक जेलवारे असतील, या संदर्भात मी सातत्यानं अग्रेसर राहिलेलो किंवा त्या संदर्भात मी रस्त्यावरती उतरलेलो आहे. पक्षाला देखील सातत्यानं यश मिळवून दे मिळवून देण्याचा माझा या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये प्रयत्न राहिला आहे. या कोकणामध्ये पक्षाची बीजं ही प्रत्येक घरात रुजवलेली आहेत. खेड नगरपालिका सातत्यानं पंधरा वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे राहिलेली आहे. जनतेतनं थेट नगराध्यक्ष देखील निवडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आलेला आहे. पंचायत समितीचे सदस्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सदस्य निवडून आलेले आहेत. दापोलीमध्ये दापोली नगरपंचायतीमधले नगरसेवक देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून आलेले होते. chiplun नगरपालिकेमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा त्या ठिकाणी रोवला गेलेला आहे. आणि सातत्यानं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यायाने कोकणामध्ये संघटन वाढवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
पक्ष पक्ष म्हणून या कोकणावरती आलेले संकट असतील किंवा या कोकणावरती झालेले आघात असतील या संदर्भात मी सतत लोकांशी जोडून राहिलेलो आहे. कोरोना महामारीमध्ये राजसाहेबांना आदर्श वाटेल असं काम मी या कोकणामध्ये लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये जीवाची पर्वा न करता केलेलं आहे, याची कोकणची जनता साक्ष आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकसेवेच्या माध्यमातून पक्ष तळागाळापर्यंत जावा, पक्ष रुजावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार निवडून यावा ही भूमिका माझी होती. खरं तर माझ्या ह्या आजच्या बडतर्फीचं मी जर कारण कारण मीमांसा मी जर केली तर मला असं कळलं की मी भाजपाच्या काही लोकांना, नेत्यांना मी भेटत होतो आणि म्हणून माझा पक्षप्रवेश त्या पक्षात होतो काय अशा पद्धतीची काही भावना निर्माण झाली आणि मग त्याच्या अनुषंगाने माझी हकालपट्टी झालेली आहे. खरं तर असा कोणताही हेतू माझ्या मनात नव्हता. मी काल या कोकणाचे आपले मंत्री नितेशजी राणे यांच्याकडे भेटलो, हे सत्य आहे. त्याला कारणही तसंच आहे. आमच्या पुण्यामधले आमचे माझे सहकारी गणेशजी पाटील तिथल्या राजकीय परिस्थितीमुळे त्यांची तडीपारी काढलेली होती. त्यांना तडीपारी ह्या गणेश उत्सवामध्ये करणार होते, त्यांना जेलमध्ये टाकणार होते. ती तडीपारी रद्द करण्यासंदर्भात मी आदरणीय नितेशजी राणे यांची भेट घेतली. त्यांनी तात्काळ तिथल्या एस पीना आणि आय जीना फोन लावून ही तडीपारी थांबवा अशा पद्धतीचं त्यांना विनंती केली किंवा सांगितलं आणि आज त्यांची तडीपारी थांबलेली आहे. हे गणेशजी पाटील यांना देखील विचारू शकता. आणि अशी अनेक कामं जी मंत्रालय स्तरावरती असतात ती पक्षाची सत्ता नसल्या कारणाने त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटावं आणि आपल्या पक्षाचं काम करावं ही भूमिका माझी सातत्याने राहिलेली आहे. आणि म्हणून मी अनेक कार्यकर्त्यांना परस्पर त्या ठिकाणी घेत घेत जाऊन तिथली कामं करून घेतलेली आहेत. मी विकास कामासंदर्भात ज्या ज्या वेळेला आपल्या नगरपालिका होत्या त्यावेळेला तिथल्या नागरिकांच्या संदर्भातल्या विकास कामाच्या काही योजना होत्या या संदर्भात सातत्यानं मंत्रालयामध्ये भेटत राहिलेलो आहे. कारण ही एकमेव अशी आपली नगरपालिका होती ती विरोधामध्ये होती, सत्तेमध्ये नव्हती. आणि म्हणून आपल्या लोकांशी आपला वास्ता असल्या कारणाने किंवा लोकांशी आपला शब्द असल्या कारणाने तो विकास होणं महत्वाचा असल्या कारणाने सत्ताधाऱ्यांना भेटणं अपेक्षित होतं आणि म्हणून त्या ठिकाणी मी भेटत होतो. मला वाटतं या संदर्भातच गैरसमज निर्माण खरं झालं झाले असावेत असं मला वाटतं. आणि म्हणून गेल्या दोन महिन्यापासून मी ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा करण्यासंदर्भात सन्माननीय राजसाहेब यांची भेट मागत होतो.
मी पक्षातल्या अनेक नेत्यांना मी माझा फोन केला, अनेक नेत्यांना भेटलो आणि मी विनंती करत होतो, अर्ज करत होतो, त्यांना सांगत होतो की मला राजसाहेबांची मला भेट घालून द्या, परंतु गेल्या दोन महिन्यामध्ये मला या ठिकाणी भेट मिळाली नाही. हे माझ्यासारख्या कार-, कार्यकर्त्याचं दुर्दैव आहे असं मी समजतो. आणि म्हणून या कोकणामध्ये अनेक समस्या असताना त्याचा खुलासा व्हायला पाहिजे, काही मनात शंका असतील तर दूर व्हायला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये या ज्या पत्रावर जे दोन आमचे नेते आहेत, संदीपजी देशपांडे आणि आमचे अविनाशजी जाधव, यांच्याकडेच माझे सातत्याने माझी भेटीसाठी मी जात होतो. ते देखील प्रयत्न करत होते, त्यांना देखील त्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. कदाचित साहेब तुला मेळाव्याला भेटतील अशा पद्धतीने सांगितलं तरी देखील मी वाट पाहिली, परंतु आज तागायत त्या ठिकाणी त्याला यश आलं नाही, हे माझं दुर्दैव आहे. परंतु मला वाटतं साहेबांनी हे पत्र काढलेलं आहे, साहेबांच्या स्वअक्षात असतं तर हे बरं वाटलं नसतं, परंतु ते साहेबांनी काढलं अशा पद्धतीचं माझ्या मनात झालं असतं. परंतु त्यामध्ये त्यामध्ये उल्लेख आहे की पक्षाच्या धोरणासंदर्भात उल्लंघन केलं, तर मला आधीच आधीच अजून कळत नाही की पक्षविरोधी काय भूमिका घेतली, या पक्षविरोधात मी काय काम केलं. मी कुठल्याही पक्षाच्या धोरणाविरोधात किंवा पक्षाच्या चौकटीबाहेर मी कधी काम केलं असं मला वाटत नाही, किंवा तसं मला केलेलं मला असं मना माझ्या कधीही मला माझ्या मनामध्ये नव्हतं. माझा प्रवास हा शिवसेना ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीस वर्षाचा आहे. आणि उल्लंघन केलं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उल्लंघन काय केलं मी मी पक्ष वाढवण्यासाठी दोन दोन मंत्र्यांना अंगावरती घेतलं, त्यांच्याशी वैर पत्करलं, जेलवाऱ्या पत्करल्या. मला या ठिकाणी मला नगर परिषद नगराध्यक्ष असताना सहा वर्षासाठी मला निलंबित केलं गेलं. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असल्यामुळेच या ठिकाणी मला निलंबित केलं गेलं. आज देखील मला नगरपालिकेची निवडणूक लढता येऊ शकत नाही, ते कोर्टात प्रकरण आहे. परंतु माझं राजकीय नुकसान, माझं कौटुंबिक नुकसान, माझं व्यावसायिक नुकसान हे करत असताना देखील फक्त एक उराशी ध्येय होतं की हा पक्ष कोकणात वाढावा, कारण हा कोकण हा कायमस्वरूपी ठाकरेंच्या पाठी राहिलेला होता. आणि म्हणून मला वाटत होतं की बाळासाहेबांनंतरची माझी जी काही संघटना आहे ती संघटना या कोकणामध्ये यश प्राप्त करेल, त्यासाठी माझी धडपड होती. मला वाटतं ही धडपड माझी अर्धवट राहिली, माझ्या रेल्वेचं इंजिन या ठिकाणी थांबलं असं मला या ठिकाणी वाटतंय. हे दुःख या ठिकाणी सांगण्यासाठी मी आज आपल्याला सर्वांना बोलवलेले आहे. खरं तर मला साहेबांना सांगणं आहे की साहेब आपण खूप घाई केलीत या संदर्भात. तुमचा विश्वासाचा शिलेदार आज त्याला अशा पद्धतीची पत्रकार परिषद घ्यावी लागते.
याचं वाईट वाटत आहे, परंतु आलेल्या प्रसंगाला तोंड द्यायचं हे राजसाहेबांनी आम्हाला शिक शिकवलेलं आहे आणि म्हणून मी आलेल्या प्रसंगाला धीरानं तोंड देईन. एक मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की हे सगळे माझे माझे सहकारी आज माझ्याबरोबरती आहेत, ज्यांना मी घडवलंय, ज्यांना मी ह्या राजकारणामध्ये आणलंय, हे सगळे सहकारी आज माझ्या बरोबरती आहेत, याचा मला सर्वस्वी आनंद आहे. परंतु राजसाहेब तुम्ही कालही मनात होतात, आजही आहात आणि भविष्यात देखील मनात राहाल असं या ठिकाणी सांगतो.
एकदा तुम्हाला बोलवलं होतं तसं
त्या संदर्भात सांगतो की ह्या गेल्या दोन महिन्यामध्ये माझी आणि साहेबांची भेट झालेली नाही. मी प्रयत्न करत होतो, परंतु कदाचित असती तर मला वाटतं आजच्या अशा पद्धतीने त्यांना पत्र काढावं लागलं नसतं.
साहेब, होऊ नये म्हणून कोण तुमच्या पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी म्हणून हे प्रयत्न.
नाही, मी म्हणणार नाही, असं काय म्हणणार नाही की बुवा आता मी या पक्षापासून वेगळा झालो म्हणून मी कोणाला काही बोलीन, कोणाला काही असं नाही. परंतु वीस वर्ष संघटनेशी निगडीत राहिलेलो आहे आणि वर्ष मी साहेबांच्या बरोबर होतो. माझ्यासारख्यावरती अशी परिस्थिती येऊ शकते तर बाकी कार्यकर्त्यांनी आरक्षण करण्याची गरज आहे.
राज्यातली पहिली नगर परिषद तुम्ही आणली होती खेडची, असं असतानाही तुम्हाला राष्ट्राने भेट दिली नाही.
आज तुम्हाला बड
याचंच मला आश्चर्य आहे, मला का भेट दिली नाही, माझा अपराध नेमका काय होता हेच मला कळलं नाही. पक्षीय वाटचालीमध्ये तीनशे पासष्ट दिवस ऊन वारा पाऊस मी सतत लोकसंपर्कात, सतत राजकीय पटलावर असायचो. मला कोणी हाक मारली तरी मी धावत कार्यकर्ता होतो. मला वाटतं या सगळ्यामध्ये असं काय घडलं होतं की मला वेळ मिळाला नाही, ते माझं मी दुर्दैव समजतो. परंतु आता ही घटना किंवा ही जी गोष्ट झालेली आहे ती नाकारता येत नाही. आता हे सगळं स्वीकारून मला पुढे जायचं आहे, त्यासाठी मी माझा प्रयत्न राहील.
किती दिवसात पुढचा निर्णय आपला होईल?
साहेब आज तुम्हाला
ते असं काय सांगता नाही, गणेश उत्सवाची धामधूम आहे, गणपती विराजमानात होत आहेत आणि मला वाटतं गणपतीचा सगळा उत्सव, एवढी काही घाई नाही आहे. माझे सगळे कार्यकर्ते माझ्या बरोबरती आहेत, अशी कुठलीही घाई नाही मला की इतर पक्षात जाऊन काय मला काय मिळवायचं आहे. मी संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे योग्य वेळेची मी वाट पाहिन असं आपल्याला सांगतो.
साहेब आज तुम्हाला बडतर्फ करण्यात आलंय, तर पदाधिकाऱ्यांच्या आणि तुमच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत? त्यांनी त्यांच्या पदांचे राजीनामे दिलेत का?
व आता आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे, यांना कोणाला काय आम्ही जबरदस्ती करत नाही किंवा कोणाला काय बोलून सांगत नाहीये, पण ज्यांना प्रत्येकाला वाटतंय ते आता राजीनामे देत आहेत आणि ते त्यांचा निर्णय घ्यायला सक्षम आहेत.
साधारण किती पदाधिकारी राजीनामे दिले किंवा?
नाही, आता देतील ते, म्हणजे असं आज काय सडन काय काय नाही, ते आता देतील. ही प्रोसेस आहे, लॉंग प्रोसेस आहे.
सर, तुम्ही तुमच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक तर बोलवणार का?
हो, होणार ना, बैठक होणार, सगळं होणार, मेळावा होणार, सगळं होणार. माझे कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत, हे सगळं आपल्या समोर असेल आणि निश्चित हे सगळ्या गोष्टी होतील.
मनसेमध्ये तुम्ही अगदी स्थापनेपासून काम करताय. राज ठाकरेंचे कट्टर समर्थक किंवा कोकणचे कोकणामध्ये मनसेचा चेहरा अशी तुमची ओळख होती. मग तुम्हाला ह्या वाटचालीमध्ये अचानक असा थांबा देण्या पक्षश्रेष्ठींनी जो दिला आहे तो त्या संदर्भामध्ये यापूर्वी कोणत्या नेत्याकडनं तुम्हाला काही समजलं होतं की अशा प्रकारे तुमच्यावर कारवाई होऊ शकते?
नाही, असा कुठल्याच नेत्याकडनं काही कारवाई होईल वगैरे अशा पद्धतीचं काही वातावरण नव्हतं, कारण मी त्या सर्कलमध्ये होतो. म्हणजे असं माझ्या आयुष्यामध्ये असं काय घटना घडेल अशा पद्धतीने मी कधी विचारही केला नव्हता. म्हणजे आज हे पत्र पडल्यानंतर मला सोशल मीडियावरनं माझ्या अनेक सहकाऱ्यांनी मला फोन केला की हे कसं काय झालं. म्हटलं मीच अचंबित आहे की बा हे कसं झालं. आता ते झालंय ते झालंय, त्याला स्वीकारलं तर आपल्याला पाहिजे आणि पुढे पुढे गेलं पाहिजे. परंतु असं काही मला यापूर्वी काय काय सांगितलं गेलं होतं किंवा अशा पद्धतीची काही चर्चा झाली होती, असं काही झालेलं नाही.
यापूर्वी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी काही बाबतीमध्ये नाराजी व्यक्त केली होती पक्षाच्या ध्येय धोरणांच्या संदर्भात, तर तुम्हाला असं वाटतं की मनसेमध्ये काहीतरी पातळीवर काही गडबड होते?
नाही, आता कसं आहे बघा, ते मोठे वरिष्ठ नेते आहेत, ते प्रवक्ते आहेत, त्यांनी काय बोललं हा त्यांचा विषय राहिला. पण तो त्यांनी नंतर अमितजी ठाकरे त्यांना भेटले, त्यांच्या शंकेचं निरसन झालं आणि त्या पद्धतीने काही सूचना त्यांना मिळाल्या, त्या पद्धतीने पुन्हा त्या गा त्या पद्धतीने ते वावरायला लागले. मला वाटतं अशा पद्धतीच्या चर्चा आणि अशा पद्धतीचे संवाद हे पक्षामध्ये व्हायला पाहिजे आणि ते जर संवाद झाले तर पक्षामधलं वातावरण अतिशय चांगलं राहतं आणि अशा पद्धतीचं काही वातावरण म्हणजे अशा पद्धतीचे काही निर्णय घ्यावे लागत नाही असं मला वाटतं. मला वाटतं इथून पुढे आता पक्षामध्ये सुधारणा होतील.
बडतर्फीचं पत्र तुम्हाला आता सोशल मीडियावरून मिळालं आहे की थेट पक्षाकडून झालं?
नाही, मला आता सोशल मीडियावरतीच मिळालं.
या संदर्भामध्ये पत्र ज्यावेळेला तुम्हाला समजलं, कार्यकर्त्यांचे पदाधिकाऱ्यांचे फोन यायला लागले, त्यानंतर तुम्ही काही राज ठाकरेंशी थेट संपर्क साधण्याचा प्रयत्न केला?
मला नाही, ठाकरे राजसाहेब ठाकरेंचा आमच्याकडे काही नंबर नाही. आमच्याकडे एक असा नंबर आहे की ज्याच्यावरती आम्ही एस एम एस करू शकतो. परंतु जर का अशा पद्धतीचं हे जर फेक पत्र असतं तर पहिल्या फळीतल्या आमच्यावरच्या नेत्यांनी मला सांगितलं असतं की ते पत्र फेक आहे, परंतु अशा कुठल्याही नेत्याचं काही मला फोन आला नाही की बाबा हे फेक पत्र, त्यामुळे हे पत्र खरं आहे असं समजायला काही हरकत आहे. एम एन एस अधिकृतवरती हे पत्र टाकलेलं आहे, त्यामुळे हे पत्र फेक असू शकत नाही, त्यामुळे हे पत्र खरं आहे.
या पत्राच्या व्हायरल झाल्यानंतर आपल्याकडे दुसऱ्या राजकीय पक्षाकडून कोणतेही काही चर्चा?
नाही, राजकीय जीवनामध्ये माझे जे मित्र आहेत त्याचे अनेकांचे मला फोन आले आणि आम्ही या कोकणामध्ये आमचे जे सगळेच आमदार आहेत किंवा सगळेच सहकारी आहेत ते एकमेकांच्या सुखदुःखात आम्ही बरोबर असतो. त्याच पद्धतीने त्यांनी मला फोन करून धीर दिला सर्वांनी की बाबा म्हणजे आमदार शेखर निकम असतील, म्हणजे प्रथमतः मला नितेशजी राणेंचा फोन आला, त्यानंतर मला स संजयराव कदमांचा फोन आला, त्यानंतर मला शेखरजी निकमांचा फोन आला आणि असंख्य असंख्य फोन मला आले. काही भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे मला फोन आले. तर त्यांनी सा म्हणजे एक मला एक धीर देण्याचा त्या सगळ्या लोकांनी प्रयत्न केलेला आहे. मी त्यांचं ऋणी राहीन. आणि राजकारणामधलं असं चांगलं वातावरण हे कोकणामध्येच पाहायला मिळतं. त्यामुळे निश्चित या सर्वांचं बळ घेऊन, शाब्दिक बळ घेऊन निश्चित मी पुढे जाण्याचा प्रयत्न करेन.
सोशल माध्यमावरती आहे आणि एका बाजूला ही आपल्यावरती झालेली कारवाई. आता आपलं पुढचं जे पाऊल आहे राजकीय क्षेत्रातलं ते कसं असणार आहे?
बघा, आजचं हे पत्र पाहून या ठिकाणी धक्का बसलेला आहे, कारण असं मला कधीच अपेक्षित नव्हतं. आता आज पक्षातनं आम्हाला बडतर्फ केले. आम्ही राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये वावरणारे सगळे आहोत. आम्ही घेतले हातातले शिवधनुष्य आम्ही हे काय अर्धवट या ठिकाणी ठेवणार नाही. आमचा आमचा संबंध किंवा संपर्क किंवा आमचा थेट असलेल्या लोकांशी जिव्हाळ्याचे संबंध यामुळे पुढील वाटचाल आम्हाला ठरवावी लागेल. त्या बाबतीमध्ये काही निर्णय किंवा कुठलाही विचार मनामध्ये आम्ही केलेला नाही, परंतु आजपासून तो विचार करण्याची आम्हाला या ठिकाणी आम्हाला तो विचार करावा लागेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे काही विचार या ठिकाणी मनामध्ये असेल, काही निर्णय घ्यायचा असेल, नक्कीच तुमच्यासारख्या सगळ्या सहकाऱ्यांना या ठिकाणी मी बोलवीन आणि या ठिकाणी तुम्हाला तो निर्णय आणि दिशा या ठिकाणी सांगेन.
असं कोकणातलं ठाणे वाघ म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं, सर्वच पूर्ण महाराष्ट्राचा तुमचा चेहरा परिचित आहे. काही दिवसांपूर्वी आपल्याला उदय सामंत असतील किंवा एकनाथ शिंदे यांच्या गटाने सुद्धा आपल्याला ऑफर दिली, तुम्हाला उबाठाकडून सुद्धा ऑफर आहे, म्हणजे सर्वच मोठ्या राजकीय पक्षाकडून तुम्हाला ऑफर आहे. आता भाजपकडून सुद्धा असं सांगितलं जातं की एक नवीन चेहरा मिळण्यासाठी प्रयत्न केला जातो. तर एकंदरीत काय नेमकं म्हणजे ठोस कसे आपली पाऊल असणार आहे?
बघा, प्रत्येक पक्षाला, प्रत्येक संघटनेला काम करणारा कार्यकर्ता हवा असतो. त्या पद्धतीच्या त्या त्यांच्या स्टेटमेंट होत्या, त्या पद्धतीचं त्यांचं ते म्हणणं होतं. मी देखील पक्षीय वाटचालीमध्ये काम करताना माझ्या पक्षामध्ये पलीकडच्या पक्षातला चांगला कार्यकर्ता यावा ही माझी भूमिका असायची, त्यामुळे मी त्यांना भेटत असायचो. परंतु सगळेच प्रयत्न काही यशस्वी ठरत नसायचे, तसेच काहीसे प्रयत्न इतर पक्षांकडनं देखील झाले. परंतु असा कुठलाच मनामध्ये माझा विचार नसताना आज अशा पद्धतीचं संकट माझ्यासमोर येऊन उभं राहिलेलं आहे. परंतु या संकटातनं मी पुन्हा फिनिक्स पक्षासारखा उभा राहीन अशी मला या ठिकाणी खात्री आहे.